ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ.
सतरा नोव्हेंबर रोजी जळकोट शहरामध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांचा महाअभिषेक सोहळा, शोभायात्रा आणि अनुभव मंडपाचं भव्य आयोजन उत्साहात संपन्न झालं. जळकोट तालुक्यासह पंचक्रोशीतील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी नरसिंह मंदिर इथं दर्शन घेतल्यानंतर शोभायात्रेला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून प्रारंभ झाला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन, महात्मा फुले चौक इथं अभिवादन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतीस्थळ इथे अभिवादन आणि अखेरीस महात्मा बसवेश्वर चौक इथे मान्यवरांनी अभिवादन केलं. या संपूर्ण मार्गावर भाविक आणि सर्व समाज घटकांचा उत्साह दाटून आला होता. शोभायात्रेनंतर अनुभव मंडपात महात्मा बसवेश्वर महाराजांचा महाअभिषेक डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू महाराज यांच्या हस्ते विधीपूर्वक पार पडला. या कार्यक्रमाची संकल्पना मांडणारे गोपाळ भैया महाराज यांनी प्रास्ताविकात सांगितलं की देशात वाढत चाललेल्या जातीयतेच्या वादळाच्या पार्श्वभूमीवर समाजाला एकत्र आणणं, एका छताखाली सर्व समाज घटकांना जोडणं आणि सलोखा टिकवणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. यानंतर गुरुवर्य डॉक्टर रामलिंगा पट्टदेवरू यांनी प्रभावी प्रवचन करताना महात्मा बसवेश्वर हे समता, बंधुता आणि सामाजिक सलोख्याचे प्रतीक असल्याचं प्रतिपादन केलं. त्यांनी आपल्या प्रवचनात सांगितलं की महात्मा बसवेश्वर महाराजांनी कधीही जातीय भेदभाव केला नाही. सर्व समाजातील लोकांसोबत राहून मानवतेचा आणि समानतेचा मार्ग जगासमोर ठेवला. आजच्या काळात जातीय भेदभाव बाजूला ठेवून सर्वांनी प्रेम, बंधुता आणि एकात्मतेनं राहावं हा त्यांचा खरा संदेश आहे, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमासाठी जळकोट शहर, तालुका आणि पंचक्रोशीतील मोठ्या जनसमुदायानं उपस्थित राहून बसवेश्वर महाराजांप्रती आपली भक्ती आणि सामाजिक ऐक्याची भावना व्यक्त केली. संपूर्ण जळकोट शहरात भक्तिभाव, एकात्मता आणि सामाजिक सलोख्याचे वातावरण अनुभवायला मिळाले. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी कमलाकर वाघमारे, जळकोट, लातूर.